नमस्कार पंचक. ब्रह्मांड हे बहुविधा परी कोण जाणे, हे सर्व लक्षवी असा गुरु कोण बाणे. तो अवचिताची मद्भाग्य प्रकाश झाला. साष्टांग वंदीन सदा गुरुपादुकाला. महिषास वेद वदवी पदवी अशाची, जाणोनि आत्मस्थितीला करणी जयाची. अबाल वृद्ध पशुभेद नसे जयाला. साष्टांग वंदीन सदा गुरुपादुकाला. चैतन्य चालवी जयास तयास जाणे, जाणोनि पूर्ण सगुणास सदैव माने. मी सिद्ध नाही मुनी नाही म्हणे जनाला. साष्टांग वंदीन सदा गुरुपादुकाला. तर्कासी तर्कवी कुतर्क असेल कोठे, लोकासी रूप न कळेची मनुष्य वाटे. मी पूर्ण ईश्वर असा मनी आठविला. साष्टांग वंदीन सदा गुरुपादुकाला. नेती सदा म्हणती वेदश्रुती जयाते, हे सर्व जाणोनि मनात जनात वर्ते. नाही देहस्थिती जयासी विदेही झाला. साष्टांग वंदीन सदा गुरुपादुकाला.